Half Marriage the broken heart love भाग चार. देवांश त्याच्या फार्म हाऊसवर होता. त्याने सगळ्यांशी संपर्क स्टॉप केला होता. फक्त मेसेजद्वारे तो माईंशी बोलायचा, त्यांना त्याची काळजी वाटू नये म्हणून, कारण या जगात त्यांच्याशिवाय त्याचं कुणीच नव्हतं. दिवसभर ड्रिंक करत तो बेडरूममध्ये पडून होता. त्यामुळे बाहेर काय चाललंय हे त्याला अजिबात माहीत नव्हतं ना त्याने जाणून घेतलं होतं. शिव, आज चार दिवस झालेत, देव अजून घरी आला नाही, माई त्याच्या काळजीत म्हणाल्या. माई, तुला त्याचा स्वभाव माहीत आहे ना? तो जोपर्यंत स्वतःच्या गोष्टी डोक्यातून काढून टाकत नाही तो नॉर्मल होणार नाही. गाथाच्या वडिलांची तब्येत कशी आहे रे आता? जाऊन भेटावं वाटतं, पण कोणत्या तोंडाने जाऊ? देव जो काही वागलाय ना त्यामुळे तर त्यांची अशी अवस्था झाली आहे, माई हळहळ व्यक्त करत म्हणाली. ते आता ठीक आहेत माई, ऑपरेशन नीट झाले. मी गेलो होतो भेटायला, पण पण काय शिवा? माई, समीरने मला त्यांना भेटू दिलं नाही. खूप नाराज आहेत ते आपल्यावर. आणि गाथा तर. गाथा? गाथा भेटली तुला? ती बरी आहे ना? माईने काळजीने विचारलं. ती ठीक आहे माई. ती ठीक नाही. यात कोण चूक कोण बरोबर माहीत नाही, पण जे झालं ते खूपच चुकीचं झालं. तिच्याकडे बघून वाटत नाही की ती कुठे चुकली असेल, पण हे मात्र खरं आहे की ती आता देवला कधीच माफ करणार नाही. ती पुन्हा त्याच्या आयुष्यात परत येणार नाही माई. देवा पांडुरंगा, का माझ्या लेकरांच्या सुखाला अशी नजर लावलीस? गाथामुळे आता कुठे माझं लेकरू खरं आयुष्य जगायला लागलं होतं. तिनेच त्याला प्रेम करायला शिकवलं आणि तू तिलाच त्याच्यापासून दूर केलंस, तेही त्याच्याच हाताने. तुझ्या मनात आहे तरी काय? माई, तू नको जास्त विचार करूस. आता सगळं वेळेवर सोडून दे. चल, तू आराम कर. शिव त्यांना त्यांच्या रूममध्ये घेऊन गेला. संध्याकाळी. समीर? मिस्टर सरपोतदार. काय झालं बाबा, काही हवंय का? समीर काळजीने म्हणाला. मला जरा पेपर तरी दे. तीन चार दिवसांपासून सारखं झोपून आहे, बोर होत आहे. बाबा, तुम्ही न्यूजपेपर वाचणार? अहो आजारी आहात तुम्ही. नाही, अजिबात नाही, तुम्ही झोपून राहा, समीर म्हणाला. अहो जावाई बापू, मी ठीक आहे आता. बरं, थोडा टी व्ही तरी बघू द्या. या व्ही आय पी रूमचं भाडं असं फुकट द्यायचं का? बाबा तुम्ही पण ना, एवढं मोठं ऑपरेशन झालं आहे तुमचं आणि तुम्ही. समीर खळखळून हसायला लागला. खरंच रे, झोपून कंटाळा आलाय. जरा तारक मेहता तरी लावून दे, नाहीतर कपिल शर्मा शो.
ठीक आहे, असं म्हणून त्यांनी टी व्ही ऑन केला आणि कपिल शर्मा शो लावून रिमोट त्यांच्या बाजूला ठेवला. सर, ही काही न्यू मेडिसिन आहेत, डॉक्टरांनी रात्रीपासून सुरू करायला सांगितली आहेत, तेवढी घेऊन या प्लीज. नर्सने येऊन समीरला एक कागद दिला. ओके बाबा, तुम्ही टी व्ही बघा, मी जरा हे मेडिकल घेऊन येतो, समीर म्हणाला आणि त्यांनी हो मध्ये मान डोलावली. समीर मेडिकल आणण्यासाठी बाहेर गेला. मिस्टर सरपोतदार कपिल शर्मा शो बघत होते आणि टी व्हीवर ॲड लागली. त्यांनी चॅनल लगेच बदलायला सुरुवात केली. मध्येच न्यूज चॅनल लागलं आणि त्यावर देवांश आणि गाथाचा फोटो त्यांना दिसला. ती बातमी पाहायला लागले. मशहूर डॉक्टर देवांश ने अपनी शादी बीच में ही क्यों तोड़ दी, इसका पुख्ता कारण मिल गया है. दरअसल बात यह है कि मिस गाथा ने उनको साथ धोखा किया था. ये धोखा क्या था, ये इस वीडियो में आप देख सकते हैं. मिस गाथा एक बहुत ही रिच, बिगड़ैल और ज़िद्दी किस्म की लड़की है. उनके पिता मिस्टर सरपोतदार एक जाने माने बिजनेसमैन है. मिस गाथा को डॉक्टर देव बहुत पसंद थे. वो उनके साथ शादी करना चाहती थी, लेकिन दोनों में करीब दस साल का फर्क था. डॉक्टर देव ने शादी के लिए मना कर दिया और फिर गाथा ने डॉक्टर देव के साथ शादी करने के लिए अपनी सारी हदें पार कर दी. उन्होंने षड्यंत्र रचा. एक पार्टी के दौरान मिस गाथा ने डॉक्टर देवांश को लव ड्रग दिया और डॉक्टर देव अपना आपा खो बैठे. कहानी आगे बताने से पहले ये जान लीजिए कि लव ड्रग लेने से क्या होता है. यह एक ऐसा ड्रग है जिसे लेने से आदमी या औरत अपना आपा खो देते हैं. शरीर में हार्मोन्स गति से चेंज होने लगते हैं और तेजी से गर्मी बढ़ने लगती है. शरीर में सेक्स करने की तीव्र भावना जागृत होती है. इस दौरान अगर वो सेक्स ना करे तो व्यक्ति जान भी जा सकती है. यही हालत उस दिन डॉक्टर देव की थी. उन्हें मिस गाथा ने बड़ी होशियारी से लव ड्रग दिया और वो अपना संतुलन खो बैठे. उन्हें अपनी जान बचाने के लिए गाथा के साथ वो सब कुछ करना पड़ा जो शादी के बाद करना चाहिए. ना चाहते हुए भी दोनों के बीच फिजिकल रिलेशन बन गए. हो सकता है और इसी बात के कारण डॉक्टर देव ने गाथा के साथ शादी करने का निर्णय लिया और जब उनको सच्चाई पता चली, उन्होंने भरी मंडप में ये शादी रोक दी. जसजसं बातमी पुढे जात होती, मिस्टर सरपोतदार यांच्या छातीत पुन्हा त्रास सुरू झाला. त्यांना या गोष्टी माहीतच नव्हत्या. त्यांना दरदरून घाम फुटला आणि त्यांनी छातीवर हात ठेवला. दुसऱ्या हाताने बाजूला असणारी बेल वाजवली आणि नर्स, डॉक्टर पळत त्यांच्या रूममध्ये आले. समीरही आला आणि त्याने मिस्टर सरपोतदारांना तडफडताना पाहिलं. बाबा, काय झालं यांना? तो डॉक्टरांना ओरडून म्हणाला. तुम्ही बाजूला व्हा. नर्स, इंजेक्शन फास्ट. डॉक्टरांनी समीरला बाजूला केलं आणि त्यांना एक इंजेक्शन दिलं. मिस्टर सरपोतदार यांनी लगेच डोळे मिटले.
यांना I C यूमध्ये शिफ्ट करा, क्विक, डॉक्टर म्हणाले आणि नर्स आणि वॉर्डबॉयने लगेच त्यांना I C यूमध्ये शिफ्ट केलं. समीर तर वेड्यासारखं नुसता पाहत होता. अचानक त्यांना काय झालं त्याला काहीच कळेना आणि लगेच त्याच्या कानावर टी व्हीवरील बातमी पडली. त्याने टी व्हीकडे पाहिलं. सगळ्या न्यूज चॅनलवर गाथा आणि देवांशचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यात दोघेही इंटिमेट होताना दिसत होते. समीरने टी व्ही लगेच बंद केला आणि त्याने लगेच मायाला फोन केला. हॅलो माया, गाथा कुठे आहे? समीरचा घाबरा आवाज ऐकून माया पण घाबरली. काय झालं समीर, बाबा ठीक आहेत ना? माया म्हणाली. गाथा कुठे आहे आधी सांग, समीर ओरडून म्हणाला. ती आताच बाहेर गेली. बाहेर कुठे? माहीत नाही. मी सत्यमला खाऊ घालत होते तेव्हा तिच्या गाडीचा आवाज आला. यशोदा मावशींनी दुपारी काही सामान आणायला सांगितलं होतं, मला वाटतं तेच आणायला गेली असेल. काय झालं समीर? मायाने काळजीने विचारलं. तिला फोन करून लगेच्या लगे घरी बोलावून घे आणि अजिबात घराच्या बाहेर पडायचं नाही, समजलं तुला मी काय सांगतोय? असं म्हणत समीरने फोन कट केला. मायाने लगेच गाथाचा नंबर डायल केला, पण तिचा फोन लागत नव्हता, कारण फोन तिच्या गाडीत होता आणि गाडी मॉलच्या अंडरग्राऊंड पार्किंग लॉटमध्ये पार्क केलेली होती. ती तशीच फक्त पर्स हातात घेऊन मॉलमध्ये फिरत होती. मॉलमधील बरेच लोक तिला चित्रविचित्र नजरेने बघत होते. ती सगळ्यांना इग्नोर करत लिस्टमध्ये बघून आपापलं सामान घेत होती. एक मुलगी किती निर्लज्ज असतात ना, एवढं सगळं रामायण घडून पण बघ कशी शॉपिंग करत फिरते, एक स्त्री गाथाला बघून सोबतच्या दुसऱ्या स्त्रीला म्हणाली. गाथाला वाटलं तिचं लग्न मोडलं म्हणून त्या अशा बोलत आहेत. तिने त्यांनाही काही रिस्पॉन्स दिला नाही. ती त्यांच्यापासून थोडी दूर गेली आणि तिथलं सामान बघत होती. हो ना, हिच्या अशा बिनधास्त वागण्याने बिचारे मिस्टर सरपोतदार आज हॉस्पिटलमध्ये आहेत, तरी हिला त्याचं काही वाटत नाही गो, दुसरी स्त्री म्हणाली. गाथा फिरता फिरता त्यांच्या बॅक रोमध्ये आली आणि त्यांचं सगळं बोलणं तिला ऐकायला येत होतं. मनात नसतानाही तिचे कान त्या काय बोलत आहेत याकडे टवकारले होते आणि ती तिथेच घुटमळत उभी राहिली. मी तर म्हणते अशी मुलगी पोटी असण्यापेक्षा ती मेलेलीच बरी. आजचा तो व्हिडिओ पाहून तर मला अशी लाज वाटते ना, पहिली स्त्री म्हणाली. कोणता व्हिडिओ? दुसरी स्त्री. तुला माहीत नाही? पहिली स्त्री आश्चर्याने म्हणाली. नाही ग, काय झालं? दुसऱ्या स्त्रीने कुतूहलाने विचारलं. अगं हिचा आणि त्या डॉक्टरचा एक अश्लील व्हिडिओ व्हायरल झालाय ना बाई, आत्तापर्यंत तर सगळ्या जगाला माहीत झालं असेल, पहिली स्त्री म्हणाली. त्यांचं बोलणं ऐकून गाथाही गोंधळात पडली की कोणता व्हिडिओ व्हायरल झाला आणि अश्लील म्हणजे काय.
कुठे आहे गं तो व्हिडिओ? दुसरी स्त्री कुतूहलाने तिचा मोबाईल उघडून त्यात बघत होती. अगं कोणतंही न्यूज चॅनल बघ, नाहीतर यूट्यूब बघ, त्यावर नक्कीच दिसेल तुला, पहिली स्त्री म्हणाली. त्यांचं बोलणं ऐकून गाथाने लगेच तिच्या पर्समध्ये हात घातला आणि मोबाईल शोधत होती आणि अचानक तिच्या लक्षात आलं की तिचा फोन तर गाडीतच राहिलाय. तिने जेवढं सामान घेतलं होतं त्याचं सगळं बिल देऊन ती घाईघाईने तिथून निघाली आणि पळतच तिच्या गाडीजवळ आली. तिने गाडीत बसून आधी फोन ओपन करून पाहिला आणि यूट्यूबवर काहीतरी टाईप करून पाहिलं, पण काहीच दिसत नव्हतं, कारण मोबाईलला रेंज नव्हती. तिने गाडी स्टार्ट केली आणि पार्किंगमधून बाहेर आली. मॉलपासून थोडं बाजूला जाऊन तिने रोडच्या साईडला गाडी उभी केली आणि पुन्हा मोबाईलमध्ये काहीतरी टाईप केलं आणि एका क्षणात तिच्यासमोर बरेच न्यूज चॅनल आले, ज्यावर तिचा आणि देवांशचा फोटो लावून थंबनेल बनवलेलं होतं. तिने भीत भीतच व्हिडिओ प्ले करून पाहिले आणि त्यातील मजकूर आणि काही अश्लील क्लिप्स पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. भीतीने हात थरथरायला लागले. तिचा मोबाईल तिच्या हातातून गळून पडला. हा काय प्रकार आहे तिला काहीच समजत नव्हतं. तितक्यात तिच्या फोनवर समीरचा फोन आला. आधी तर ती शॉक लागल्यासारखी नुसतं फोनकडे बघत होती. त्यात फोन वाजून वाजून बंद पडला. समीरने पुन्हा फोन केला आणि यावेळी तिने दचकून फोनकडे पाहिलं. त्यावर जीजू नाव वाचून तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिने तसंच थरथरत्या हाताने फोन उचलला. हॅलो गाथा, हॅलो. समोरून समीरचा काळजीने भरलेला आवाज ऐकून तिला हुंदका फुटला. जीजू, ती रडक्या आवाजात म्हणाली. बाळा, तू कुठे आहेस? तू आत्ताच्या आत्ता घरी जा, समीर काळजीनं म्हणाला. जीजू, तो व्हिडिओ, ती अटखळत म्हणाली. काही नाही होणार, मी काही होऊ देणार नाही, मी आहे ना, तू आधी घरी जा बाळा, तो घाबरून तिला समजावत होता. त्याने असं का केलं जीजू? ती आता रडत म्हणाली. गाथा, माझं ऐक बाळा, तू जिथं असशील तिथून लगेच घरी जा, प्लीज प्लीज माझं ऐक, तुला माझी शपथ, समीर कळवळून म्हणाला. ती सारखंच रडत होती. त्याचे शब्द कानावर पडत होते पण तिला समजत नव्हते. तिने फोन कट केला आणि गाडी स्टार्ट केली. ती गाडी इतक्या स्पीडने चालवत होती की तिने अक्षरशः दोन सिग्नल तोडले. पोलिसांनी तिला अडवण्याचा प्रयत्न केला पण ती थांबली नाही. ती देवांशच्या बंगल्यासमोर आली. तिला बघून गार्डने लगेच गेट ओपन केला आणि गाथा आत आली. गाडी बंगल्याच्या एकदम समोर पार्क करून ती पळतच बंगल्यात आली. देव, देव, देव! ती चारी बाजूंनी गोल फिरत देवला आवाज देत रडत होती. गाथा बाळा, रमा विश्वासू नोकर तिला बघून तिच्या जवळ येत काळजीनं म्हणाली. रमा मावशी, देव कुठे आहेत? गाथाने रडत विचारलं. देव चार पाच दिवसांपासून घरी आलाच नाही, फार्म हाऊसवर आहे म्हणे, रमा म्हणताच गाथा पुन्हा बंगल्याबाहेर पळाली. काय झालं गाथा? रमा तिच्या मागे जात म्हणाली. पण गाथा गाडी काढून ती तिथून निघाली सुद्धा. रमा तिला आवाज देत होती पण गाथाने तिला काहीच उत्तर दिलं नाही. गाथाला देवांशचं फार्म हाऊस माहीत होतं. ती भरधाव वेगाने फार्म हाऊसकडे निघाली.
इकडे मिस्टर सरपोतदारांची तब्येत अजूनच क्रिटिकल झाली होती. न्यूजवर जे काही दाखवलं, सांगितलं यामुळे त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत होते, पण मिस्टर सरपोतदार यांच्या कोणत्याच उपचारांना रिस्पॉन्स देत नव्हते. ते अशा अवस्थेतही फक्त गाथाचं नाव घेत होते. अखेर गाथा देवांशच्या फार्म हाऊसवर आली. तिने जोरात हॉर्न वाजवला आणि गार्डने गेट उघडला. ती गाडी घेऊन आत आली आणि आत डॉक्टर ममताची गाडी पार्क केलेली होती. त्या बाजूला गाडी पार्क करून ती बंगल्यात आली. देव, देव! गाथाने देवला आवाज देत वर त्याच्या बेडरूममध्ये जाणार की तिला किचनमध्ये डॉक्टर ममता दिसली. तिचा आवाज ऐकून डॉक्टर ममता किचनमधून बाहेर येत होती. तू इथे? गाथा तिला बघून गोंधळून म्हणाली. गाथा, काय झालं? तू अशी घाबरलेली का आहेस? एव्हरीथिंग is okay ना? डॉक्टर ममता काळजीनं म्हणाली. देव कुठे आहे? गाथा तिच्या प्रश्नांना इग्नोर करत म्हणाली. देव वर त्याच्या बेडरूममध्ये आहे, डॉक्टर ममता म्हणाली आणि गाथा पळतच वर गेली. हॉस्पिटल. मिस्टर समीर, मला वाटतं तुम्ही तुमच्या फॅमिलीला बोलावून घ्या. त्यांच्याजवळ आता जास्त वेळ नाही. डॉक्टरांनी समीरला त्यांच्या क्रिटिकल सिच्युएशनबद्दल सांगितलं आणि समीर खूपच घाबरला. तो वेड्यासारखा डॉक्टरांना बघत होता. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं होतं. मिस्टर समीर, सावरा स्वतःला प्लीज, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. डॉक्टरांनी त्याला समजावलं आणि त्याने लगेच मायाला फोन केला आणि सत्यमला घेऊन हॉस्पिटलमध्ये यायला सांगितलं. माया सत्यम आणि यशोदा मावशी घेऊन हॉस्पिटलमध्ये निघाली. वाटेत ती सारखाच गाथाचा फोन ट्राय करत होती, पण गाथा काही फोन उचलत नव्हती. To be continued. श्रोते हो, ही कथा कशी वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया लवकरच. धन्यवाद.